नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात 30 धडाकेबाज घोषणा उद्यापासून लागू. 18 डिसेंबर गुरुवार काही मिनिटापूर्वीच्या या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. राज्य मंत्रिमंडळ बैठकीकडे सर्वांचे लक्ष. आज होणाऱ्या मंत्रिमंडळ बैठकीत शेतकरी, महिला आणि युवकांसाठी महत्त्वाचे निर्णय होण्याची शक्यता आहे. काही योजनांच्या निधीवाढीवर चर्चा होणार असल्याची माहिती मिळत आहे. विरोधकही या निर्णयांकडे बारकाईने लक्ष ठेवून आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. लाडकी बहीण योजनेत बदलांची शक्यता. लाडकी बहीण योजनेत नव्या लाभार्थ्यांचा समावेश करण्यावर सरकार विचार करत आहे. काही निकष शिथिल होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. महिलांसाठी ही मोठी दिलासादायक बातमी ठरू शकते. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवर पुन्हा चर्चा. शेतकरी संघटनांनी कर्जमाफीची मागणी पुन्हा लावून धरली आहे. सरकारकडून यावर सकारात्मक संकेत मिळत असल्याचे सांगितले जात आहे. आज याबाबत अधिकृत भूमिका स्पष्ट होण्याची शक्यता आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. PM किसान लाभार्थ्यांसाठी महत्त्वाची सूचना. PM किसान योजनेतील अनेक लाभार्थ्यांचे पैसे थांबले आहेत. eKYC आणि आधार लिंकिंग पूर्ण नसेल तर हप्ता अडकण्याची शक्यता आहे. प्रशासनाने शेतकऱ्यांना तातडीने प्रक्रिया पूर्ण करण्याचे आवाहन केले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. महागाईवर सरकारचे नियंत्रण उपाय. डाळी, तेल आणि भाजीपाल्यांच्या वाढत्या किमतीवर सरकार लक्ष ठेवून आहे. साठेबाजी रोखण्यासाठी विशेष पथके सक्रिय करण्यात आली आहेत. सामान्य नागरिकांना दिलासा देण्याचा प्रयत्न केला जात आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. शिक्षण विभागाचा मोठा निर्णय अपेक्षित. राज्यातील विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्ती आणि फी सवलतीबाबत आज महत्त्वाची घोषणा होण्याची शक्यता आहे. पालक आणि विद्यार्थ्यांचे लक्ष या निर्णयाकडे लागले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. 10वी 12वी परीक्षा तयारीचा आढावा. शिक्षण महामंडळाकडून परीक्षा केंद्रांची पाहणी सुरू आहे. कॉपीमुक्त परीक्षा घेण्यासाठी कडक उपाययोजना करण्यात येणार आहेत. विद्यार्थ्यांना अफवांपासून दूर राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे.
त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. बेरोजगार युवकांसाठी नवीन भरती अपडेट. राज्य सरकारच्या विविध विभागांमध्ये भरती प्रक्रियेला गती मिळणार आहे. लवकरच अधिकृत जाहिराती जाहीर होण्याची शक्यता आहे. युवकांनी फक्त सरकारी संकेतस्थळावर विश्वास ठेवावा असे आवाहन करण्यात आले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. महिला सुरक्षेसाठी विशेष मोहीम. महिलांवरील गुन्ह्याच्या पार्श्वभूमीवर पोलिसांकडून विशेष तपास मोहीम राबविली जाणार आहे. शहर आणि ग्रामीण भागात गस्त वाढवण्यात येणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. अवैध दारू विक्रीवर कडक कारवाई. सणासुदीच्या काळात अवैध दारू विक्री वाढू नये यासाठी प्रशासन सज्ज झाले आहे. अनेक ठिकाणी धाडी टाकण्यात येणार आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. मुंबई लोकल प्रवाशांसाठी अपडेट. लोकल प्रवाशांच्या सुरक्षिततेसाठी रेल्वे प्रशासन नवीन उपाययोजना राबवणार आहे. गर्दीच्या वेळेत अतिरिक्त सेवा सुरू करण्यावर विचार सुरू आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. ST bus सेवेबाबत महत्त्वाची माहिती. ग्रामीण भागात ST bus सेवा सुधारण्यासाठी नवीन वेळापत्रक लागू होण्याची शक्यता आहे. प्रवाशांना अधिक सोयी मिळणार असल्याचे सांगितले जात आहे. त्यानंतरची सर्वात मोठी बातमी. हवामान खात्याचा थंडीचा इशारा. राज्यातील अनेक भागात थंडी वाढण्याचा अंदाज हवामान खात्याने व्यक्त केला आहे. सकाळी धुके आणि रात्री गारवा वाढू शकतो. त्यानंतर बघा, मराठवाड्यात पाणी प्रश्न गंभीर. धरणातील पाणीसाठा कमी होत असल्याने उन्हाळ्याची चिंता वाढली आहे. प्रशासनाने पाणी वापरावर निर्बंधाचा विचार सुरू केला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. ग्रामीण रस्ते विकासाला गती. राज्यातील ग्रामीण रस्त्यांच्या दुरुस्तीसाठी अतिरिक्त निधी देण्याचा प्रस्ताव चर्चेत आहे. स्थानिक नागरिकांकडून याचे स्वागत होत आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. आरोग्य विभागाचा सतर्कतेचा इशारा. हंगामी आजार वाढू नयेत यासाठी आरोग्य विभाग सज्ज झाला आहे. सरकारी रुग्णालयांना औषध साठा वाढवण्याचे आदेश देण्यात आले आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. उद्योग गुंतवणुकीसाठी महत्त्वाच्या बैठका. महाराष्ट्रात नवीन उद्योग आणण्यासाठी सरकारकडून प्रयत्न सुरू आहेत. रोजगार निर्मिती हा मुख्य उद्देश असल्याचे सांगण्यात येत आहे.
त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, महानगरपालिका निवडणुकांची तयारी वेगात. महानगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर पक्षांतर्गत बैठका सुरू झाल्या आहेत. संभाव्य उमेदवारांची नावे चर्चेत आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, वाहतूक नियमांवर कडक अंमलबजावणी. अपघात रोखण्यासाठी वाहतूक पोलिसांकडून विशेष मोहीम राबविली जाणार आहे. नियम तोडणाऱ्यांवर दंडात्मक कारवाई होणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा, सामाजिक सुरक्षा योजनांचा लाभ वाढणार. वृद्ध आणि दिव्यांगांसाठीच्या योजनांमध्ये लाभ वाढवण्याचा विचार सुरू आहे. आज याबाबत संकेत मिळण्याची शक्यता आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, पर्यटन क्षेत्रासाठी नवीन योजना. महाराष्ट्रातील पर्यटन स्थळांचा विकास करण्यासाठी सरकार नवीन पॅकेज जाहीर करू शकते. स्थानिक रोजगार वाढण्यावर भर देण्यात येणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा, शाळांमध्ये डिजिटल शिक्षणावर भर. सरकारी शाळांमध्ये स्मार्ट क्लासरूम उपक्रमाला गती दिली जाणार आहे. विद्यार्थ्यांना आधुनिक शिक्षण मिळावे हा उद्देश आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, नगरपरिषद कर्मचाऱ्यांच्या मागण्यांवर चर्चा. नगरपरिषद कर्मचाऱ्यांच्या वेतन आणि सुविधा प्रश्नावर सरकार सकारात्मक असल्याचे संकेत आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा, पर्यावरण संरक्षणासाठी नवीन अभियान. राज्यात मोठ्या प्रमाणावर वृक्षारोपण मोहीम राबविली जाणार आहे. नागरिकांच्या सहभागाचे आवाहन करण्यात येणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा, सर्वसामान्यांसाठी सरकारचा महत्त्वाचा संदेश. सरकारी योजनांचा लाभ घेण्यासाठी अफवांपासून दूर राहावे आणि अधिकृत माहितीकडेच लक्ष द्यावे असे आवाहन करण्यात आले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा, करिअर मार्गदर्शन शिबिरे. विद्यार्थ्यांसाठी स्पर्धा परीक्षा आणि करिअर मार्गदर्शन शिबिरे आयोजित केली जाणार आहेत. युवकांना योग्य दिशा देण्याचा उद्देश आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, ग्रामीण आरोग्य सेवांमध्ये सुधारणा. ग्रामीण भागातील प्राथमिक आरोग्य केंद्रांना अधिक सुविधा देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. डॉक्टर आणि कर्मचाऱ्यांची भरती होणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, सरकारचा सर्वसामान्यांसाठी महत्त्वाचा संदेश. सरकारी योजनांचा लाभ घेण्यासाठी फक्त अधिकृत माहितीकडेच लक्ष द्यावे असे आवाहन करण्यात आले आहे. अफवा आणि चुकीच्या माहितीपासून दूर राहण्याचा सल्ला देण्यात आला आहे. तर ह्या होत्या आताच्या महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या 30 ब्रेकिंगन्यूज. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.